विठ्ठल परिवाराची स्थापना 1995-96ला स्वर्गीय आदरणीय वसंतदादा काळे साहेबांनी केली होती आणि त्यावेळेपासून मी आदरणीय वसंतदादांबरोबर त्यांच्या हाताखाली काम केलं आहे. त्याच्यानंतर आदरणीय भारतनानांच्या हाताखाली काम केलं आहे, महाडिक साहेबांबरोबर या ठिकाणी खासदार साहेबांबरोबरही काम केलं आहे आणि त्यांच्या विचारांनी काम करत असताना मी ज्या दिवसापासून या ठिकाणी राजकारणामध्ये आहे त्या दिवसापासून या तिघांचेही फोटो त्या ठिकाणी माझ्या बॅनरवर लावत असतो आणि हे माननीय सन्माननीय राजसाहेबांनाही या ठिकाणी माहीत आहे. त्यामुळं या ठिकाणी त्यांच्या विचारानं काम करत असताना आदरणीय भगीरथ दादांनी जे माझ्याबद्दलचं काल वक्तव्य केलं आहे ते काय मी फोटो आत्ता लावत नाही, तर ते मी पहिल्यापासूनच ते फोटो लावतो आहे.
भगीरथ दादा कधीपासून विठ्ठल परिवाराचे
आदरणीय नानांच्या निधनानंतर भगीरथ दादा हे विठ्ठल साखर कारखान्याचे चेअरमन झाले आणि त्यावेळेपासून ते परिवाराचे नेते आहेत. परंतु या ठिकाणी मी 1995-96पासून विठ्ठल परिवारासोबत काम करतो आणि संपूर्ण विठ्ठल परिवाराला माहीत आहे.
म्हणजे नानांचा फोटो असेल, वसंतदादांचा असेल किंवा महाडिक साहेबांचा असेल, हा फक्त एक विचार त्यांचा आहे म्हणून त्यांचा फोटो वापरताय आपण.
त्यांच्या या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचे अध्यक्ष माननीय राजसाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली मी काम करत असताना पंढरपूर मंगळवेढामध्ये आदरणीय वसंतदादा असतील, आदरणीय भारतनाना असतील, आदरणीय महाडिक साहेब असतील यांच्या विचाराने प्रेरित होऊन त्यांनी ज्या पद्धतीने या भागामध्ये चांगल्या प्रकारचं काम केलं आहे त्यांच्या विचारानेच या ठिकाणी मी काम करतो आहे.
आपण ज्यांनी आपल्यावर टीका केली गेल्या 4 वर्षात ते कुठंच दिसले नाहीत, मात्र विठ्ठल परिवार आपण जिवंत ठेवला.
मी या विषयावर आता काही बोलणार नाही. मी हे तिन्ही जे महानुभाव होते, आदरणीय वसंतदादा असतील, आदरणीय नाना असतील, आदरणीय महाडिक साहेब असतील, यांच्या विचाराने या ठिकाणी मी काम करतो.
अजमेर दौऱ्यावर पण टीका केली.
नाही, कसं आहे की या ठिकाणी आम्ही श्रद्धेने त्या ठिकाणी सर्व मुस्लिम बांधवांसोबत मी अजमेरला गेलो होतो. त्या ठिकाणी अजमेर दौऱ्यात आम्ही त्या ठिकाणी साकडं घातलं की बाबा संपूर्ण महाराष्ट्रच, पंढरपूर मंगळवेढा संपूर्ण महाराष्ट्र या ठिकाणी सुफलाम सुफलाम होऊ द्या, सगळ्यांची या ठिकाणी चांगलं होऊ द्या, म्हणून अतिशय स्वच्छ भावनेने त्या ठिकाणी आम्ही दर्शनाला गेलो होतो.
बाईट घेतोय बाईट ते त्याचाच बाईटचा.